नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील लोकसभेची रणधुमाळी संपताच महाराष्ट्र परत एकदा तापलाय, परंतु यावेळी तो तापलाय हिट अँड रन प्रकरणामुळे. 17 वर्षांचा मुलगा कोट्यवधींची गाडी घेऊन फिरतो, त्याच्याकडे लायसन्स नाही आहे, गाडीला नंबर नाही आहे, गाडीची पासिंग नाही आहे, परंतु करोडपती असणाऱ्या बापाचा, अतिश्रीमंत असणाऱ्या बापाचा हा पोरगा 75,000 रुपयांची दारू पितो आणि त्याच्या पोर्शे गाडीमधून तो दोन तरुणांना चिरडतो, त्या दोघांचाही जागीच मृत्यू होतो. खरं तर इथपर्यंतच हे प्रकरण एका वाह्यात पोराने दारूच्या नशेमध्ये केलेलं कुकर्म, परंतु खरा खेळ याच्या पुढे सुरू होतो. आणि हाच खेळ काय आहे, ते बरबटलेले चेहरे कोणते आहेत, ते बरबटलेले हात कोणते आहे, तेच जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, रात्रीचे 3 वाजता एक अतिश्रीमंत बेवडा तरुण, त्याचं वय 17 असल्यामुळं त्याला अल्पवयीन म्हटलं जात आहे, आणि हा तरुण नशेच्या वेगात दोन जणांचा जागीच मृत्यू होण्या इतपत क्रूर वागतो. त्याच्या गाडीखाली तो दोघांनाही चिरडतो. चिरडल्यानंतर तेथील जमाव त्याला पकडतो, त्याला चांगला चोप देतो, नंतर त्याला पोलीस अटक करतात आणि खेळ सुरू होतो या अतिश्रीमंत बापाच्या बिघडलेल्या पोराला वाचवण्याचा. हा खेळ पोलिसांपासून तर डॉक्टरांपर्यंत आणि डॉक्टरांपासून तर बाल न्याय मंडळापर्यंत पोहोचतो. खरं तर सगळ्यात पहिल्यांदा पोलीस त्याची चांगली वागणूक त्याला देतात, त्याला पिझ्झा बर्गर खायला खाऊ घालतात, त्याचे लाड पुरवतात, कारण हा मुलगा एका अतिश्रीमंत बिल्डरचा आहे. हा बिल्डर स्वतःच्या मोबाईलवरून पोलीस स्टेशनमध्ये फोन करतो. त्याच्यानंतर या मुलाच्या तपासणीसाठी काही ब्लड सॅम्पल घेतले जातात. पुन्हा एकदा हा बिल्डर डॉक्टरांसोबत बोलतो. काही वेळाने नंतर तिथे एक आमदार पोहोचतात आणि हे आमदार म्हणजे खुद्द अजित पवारांचे शिलेदार. हे आमदार पोहोचल्यानंतर मी फक्त घटनेची माहिती घेतो तो सांगतात, परंतु 3 वाजता हा आमदार पोलीस स्टेशनमध्ये दबाव टाकायला जातो असं काही पोलीस सांगतात.
त्याच्यानंतर डॉक्टरांसोबत हा बिल्डर बोलतो, त्यावेळेला सुद्धा एक बडा नेता डॉक्टरांसोबत बोलताना त्यांना सांगतो की हे सगळं प्रकरण मॅनेज करा, त्या पोराला आपल्याला वाचवायचंय. डॉक्टर सुद्धा खाल्ल्या मिठाला जागतात, कारण त्यांचे सुद्धा हात भ्रष्टाचाराने बरबटलेले होते. हे डॉक्टर त्या मुलाचे सॅम्पल कचऱ्यामध्ये फेकतात आणि दुसऱ्याच व्यक्तीचे सॅम्पल टेस्टिंगसाठी घेतात. डॉक्टरांपर्यंतही हे प्रकरण थांबत नाही, तर तिथून पुढं या मुलाला बाल न्याय मंडळासमोर हजर केलं जातं आणि बाल न्याय मंडळ त्याला 300 शब्दांमध्ये निबंध लिहायला लावतं. खरं तर ही सगळ्यात हास्यास्पद शिक्षा भारतामध्ये आणि भारतातल्या महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रातल्या त्या पुण्यामध्ये होते, जिथे फक्त शब्दांचा उच्चार चुकल्यामुळे सुद्धा कितीतरी वाईट वागणूक या पुण्यात दिल्या जाते. परंतु पुण्यामध्ये कदाचित व्याकरण चुकल्यावर मोठी शिक्षा असेल, परंतु दोन जणांना चिरडल्यावरची शिक्षा मात्र निबंध हीच असावी. हा मुलगा एकाच दिवसामध्ये बाहेर येतो आणि त्याच्यानंतर या सगळ्या प्रकरणावरती टीका व्हायला लागते. फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर अख्ख्या भारतातून या प्रकरणावरती टीका होते आणि मग पोलिसांवरती दबाव वाढतो. पोलिसांवरती दबाव वाढल्यानंतर हे सगळं प्रकरण उघडकीस आल्यानंतर आता याचे एक एक कंगोरे उघडकीस येत आहेत आणि या सगळ्या प्रकरणामध्ये गप्प आहेत ते सत्ताधारी. या सगळ्या प्रकरणामध्ये अजित पवार मात्र एकदम मूग गिळून गप्प बसलेले आहेत. पुण्यातल्या कुठल्याही गोष्टीमध्ये नाक खुपसणारे अजित पवार आता एवढ्या मोठ्या प्रकरणामध्ये नेमके बाहेर का असतील? या प्रकरणामध्ये अजित पवारांचा छुपा हात आहे का? या प्रकरणामध्ये अजित पवारांचा आमदार त्या मुलाला वाचवण्यासाठी गेला होता, त्यामागे अजित पवारच होते का? हा बिल्डर इतक्या अवैध पद्धतीने मोठा झाला आणि तोही पुण्यात राहून हे अजित पवारांच्या नजरेतून सुटलेलं खरंच असेल का? आणि आता त्याच अटक केलेल्या डॉक्टरांनी सुद्धा धमकी दिली आहे, मी गप्प बसणार नाही, मला कुठल्या लोकप्रतिनिधीचे फोन आलेत हे मी उघडकीस करेल आणि जर त्यांनी या धमक्या दिल्यामुळे जर त्या डॉक्टरांना सोडण्यात आलं तर नेमकं या सगळ्या प्रकरणाचा मास्टर माइंड कोण? प्रकरण फक्त कारने धडकवण्याचं नाही आहे, प्रकरण या कारनी धडकवल्यानंतर त्या मूर्ख मुलाला वाचवण्याचं आहे. असे कोणते हात आहे की जे त्या मुलाला वाचवण्यासाठी प्रयत्न करतायत?
तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर नक्की या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.